कोणत्या गावचे होय तुम्ही?
अरे बाळा, कशाला फोटो काढते रे माई? एक तर अवतार माझा बेकार झाला.
नाही नाही नाही, पण ते तपश्चर्या केलेली आहे ना तुम्ही. हे केस जे आहेत, हे किती वर्षापासून आहेत धरे?
अरे बाळा, याला झाले, म्हातारी झाली मी.
बरं, तुम्ही हे जे मागून एवढं मोठं केसांचं हे झालं, हे कशामुळे झालं?
देवाला गेली आणि असं झालं मला.
कोणत्या देवा, कोणत्या?
काळूबाई, काळूबाई.
काळूबाई. तुम्ही काळूबाईला मानता?
आता मानलं म्हणजे आता माणसं चल म्हणल्यावर.
तुम्ही कोणत्या कोणत्या गावच्या?
कराड सातारा.
कराड सातारा. इथं कसे काय आले मग?
माझी बहीण आहे इथं जैन मळ्यात.
जेने मळ्यात तुमची बहीण आहे. हो ना, पण हे कसं काय तुम्ही साधलं मग?
काय आता आल्यावर काय करतो?
आणि काय झालं, दुखतिया विचारतिया तरी ती पिळाच होयाचा, पिळाच होयाचा.
हा हा
मग आहे ना, ती एकदम पॅकच झालं. पॅक झालं तसं मग ती ठेवलं गेलं. मग कुठं 2 रुपये, 4 रुपये असं मिळते तर तीच पोटाला खाते माय.
मग आता राहणं गेलं कुठं आहे?
राहणं बहिणी पशी आहे तर जेने मळा, लक्ष्मी नगर.
लग्न वगैरे झालं होतं काय?
हा, झालं तर माय.
मग?
सवतीव दिलं होतं, नाही सांभाळ, आई बापा पशीच होती, आई बाप मरून गेलं.
आता हे किती वर्षापासून आहे? वरते उचला वरते. हे किती वर्षापासून आहे?
ही बाळा झालं 5-7 वर्ष झालं.
5-7 वर्षापासून हे तसंच राहिलं हे.
हा.
हे तुम्ही पाहू शकता, हे सर्व केस इथं आतमध्ये आहे. काय नाव आहे म्हटलं तुमचं?
माझं मंगल कांबळे.
मंगल कांबळे.
मग आता नवऱ्याचं नाही सांगत, ती सांभाळत नाही, करत नाही कसं.
म्हणजे बरं, मग आता तुम्ही हे जे एवढं मोठं करता, हे म्हणजे व्रत म्हणून केलं का कसं केलं?
कुठेतरी पोटाला मिळावं घास म्हणून आणि काय.
म्हणजे असं काही नाही, हे लोकांना दाखवून बा आपला पोटाला भेटावं.
हा.
म्हणजे उदरनिर्वाह करासाठी हे.
बाळा, काम होत नाही. पोरं नाही, नवरा नाही, लेकरं नाही. कोण द्यायचं पोटाला?
म्हणजे आपण पाहू शकता, काही लोक आता या आईला हे सुद्धा सांगता येत होतो की मी हे तपश्चर्या करासाठी हे करून राहिलो म्हणून, पण एक बोलताना ते सरळ सरळ सांगून राहिले का पोटाला मिळावं म्हणून.
आता
हे जर असं असलं तर लोक त्या तिकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि त्यांना थोडंसं दानधर्म देतात. अशा उद्देशांनी त्यांनी ते सांगितलं आणि त्यांनी सरळ सरळ सांगितलं की उदरनिर्वाह करण्याकरता मी 2 रुपये, 3 रुपये असं त्याला भीक मागतो आणि त्याच्यावर माझा उदरनिर्वाह करतो. असेही लोक या इथे आहेत. भीक मागितल्या सुद्धा इमानदारी त्यांच्यामध्ये ठासून आहे. ह्या होत्या कांबळे. लग्न झालेलं होतं, नवऱ्याने टाकून दिलं, मुलं बाळं नाहीत, तरी ते आपलं जीवनचर्या अशा प्रकारे ते चालवतात. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश पटेल साखरे, माऊली दांडे. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. 10 रुपये किती? असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल, माऊली दांडे. प्रस्तुत करता गणेश पाटील साखरे.